नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची कोणतीही योजना आली तर त्यामध्ये काही अटी असतात, काही पात्रता असतात. तर अशीच आपली जी योजना होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. मित्रांनो, या अंतर्गत प्रत्येक महिलेला जवळजवळ 1500 रुपयाचं मानधन प्रत्येक महिन्याला मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे मित्रांनो. परंतु यासाठी काही अटी आहेत, काही पात्रता आहेत. ह्या जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिल्या नसतील तर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर याच्या आधीचा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ तुम्ही GRचा पाहू शकता आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ पाहू शकता. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे तो अर्ज आपल्याला ऑनलाईन करायचा आहे. परंतु त्याच्यानंतर जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये जो अर्ज दिला आहे तो अर्ज पूर्णपणे भरून आपली अंगणवाडी सेविका जी असेल किंवा बाकी ज्या काय त्या GRमध्ये आपल्याला काही अधिकारी दिलेले आहेत शासनाचे, त्या अधिकाऱ्यांकडे जाऊन हा फॉर्म तुम्ही सबमिट करायचा आहे. त्यावेळीच तुमचा पूर्णपणे अर्ज भरला जाईल असं आपण गृहीत धरू शकतो. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगेन की आपल्या चॅनलवरती army, navy, air force, police भरती, SSC GD आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना येत असतात. त्यामुळे आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे मोफत आहे, तरीसुद्धा तुम्हाला त्याच्या बदल्यात खूप सारे अशा प्रकारचे नवनवीन नॉलेजेबल व्हिडिओ मिळत जातील. तर हा जो असा अर्ज आहे मित्रांनो, हा तुम्हाला कुठे मिळेल मी तुम्हाला अशी व्हिडिओ या शेवटी सांगेनच. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे याच्यामध्ये महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यामध्ये महिलेचं लग्नापूर्वीचं नाव आणि महिलेचं लग्नानंतरचं नाव या दोन्ही नावांचा आपल्याला इथे उल्लेख करायचा आहे. त्यानंतर जन्मदिनांक जो तुमचा असेल, दिनांक, महिना, वर्ष जे असं आपण लिहित होतो. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, आता जो तुमचा मित्रांनो आधार कार्डवरती जो आहे तोच आपण गृहीत धरू की तुमचा पत्ता जो आत्ता आहे तोच व्हेरीफाय असणार आहे, तर तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण, जे आपले जन्माचं ठिकाण आपल्या दाखल्यामध्ये जन्माचा दाखला कसा काढायचा आहे, कसा काढायचा आहे याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ येईलच. तर यामध्ये जन्माचं ठिकाण जे तुमच्या जन्म दाखल्यामध्ये असेल तेच तुम्हाला इथे नमूद करावे लागेल. यामध्ये जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, पिनकोड सगळ्या गोष्टी इथे नमूद करायच्या आहेत. त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक आपल्याला इथे नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर तुम्हाला जर याच्या आधी तुम्ही जसं निराधार योजना आहेत, भरपूर अशा योजना आहेत महिलांसाठी, यापैकी कोणती जर योजना तुम्ही घेत असाल तर होय किंवा होय लिहायचं आहे, नसेल तर नाही लिहायचं आहे. आणि दरमहा जर असेल तर किती रुपये तुम्ही यामध्ये मिळवतात ते. वैवाहिक स्थिती तुमचं जे काय असेल, म्हणजे विवाहित असाल तर विवाहित, घटस्फोटित असाल तर घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता किंवा निराधार यापैकी जे काय असेल तुम्हाला इथे टिक करायचे. अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, आता आपलं जे पासबुक असणार आहे मित्रांनो, आता बँक खाते कसं काढायचं याच्याबद्दलही वेगळा व्हिडिओ येईल, ऑनलाईन काढायचं की ऑफलाईन, तर तो तुम्ही पाहू शकता. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल. तर संपूर्णपणे तुम्हाला पूर्णपणे बँकेची माहिती तुम्हाला ॲड करायची आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक बँकला जोडला आहे का, होय किंवा नाही तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर नारी शक्ती प्रकार म्हणजे तुम्ही नारी शक्ती प्रकार जर असाल, म्हणजे अंगणवाडी की सेविका किंवा मदतनीस यापैकी तुम्ही काय असाल तर तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर खालीलपैकी सर्व कागदपत्रांची प्रती सादर अपलोड करण्यात यावी. ते आपल्याला ऑनलाईन जेव्हा तुम्ही अर्ज भराल मित्रांनो, तेव्हा ऑनलाईन अर्ज भरताना यापैकी जे काही तुम्हाला आधार कार्ड आहे, जन्म प्रमाणपत्र आणि डोमासाईल, अधिवास म्हणजे डोमासाईल तो कसा काढायचा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तरीसुद्धा पुढेही व्हिडिओ येईल. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र आपल्याला पूर्णपणे तहसीलदाराचं लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला आधी तलाठीचं काढून त्यानंतर तहसीलदाराला अप्लाय करावं लागणार आहे. अर्जदाराचे हमीपत्र मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या पुढे मिळणार आहे. बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. आता याच्यामध्ये अर्जदार सदरचा अर्ज पूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे हा जो अर्ज आहे पूर्णपणे आपल्या गावातली अंगणवाडी केंद्र आहे यांच्याकडे हा जमा करायचा आहे. आता हा अशा प्रकारचे हमीपत्र आहे मित्रांनो, हे हमीपत्रसुद्धा खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, म्हणजेच अधिक नाही आहे. हे तुम्हाला टिक करायचे असेल तरच करा मित्रांनो, चुकीची माहिती दिली तर याची वेगळी कारवाई होऊ शकते. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. तर याच्यामध्ये मित्रांनो समजा तुमचे वडील किंवा तुमचे जे पती आहेत किंवा तुमचा मुलगा आहे, यापैकी कोण जर सरकारी सेवेत असेल किंवा तो आयकर भरत असेल किंवा जे काही उत्पन्न त्यांचं 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही यासाठी पात्र नाही आहात मित्रांनो. तर यानंतर मी शासनाच्या इतर विभागांतर राबवण्यात आलेल्या 1500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य विधवांची किंवा माजी खासदार आमदार नाही, हे पूर्ण तुम्हाला टीक करत जायचं आहे मित्रांनो. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक नाही आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही आहे मित्रांनो. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून नाही आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे पूर्णपणे हमीपत्र आहे. हे हमीपत्र तुम्हाला पण पूर्णपणे हमी द्यायचे, अर्जदाराची सही करायचे आणि उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्यात करता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच SMS व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल आणि अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक जो आहे, जो अर्ज तुमचा संरक्षित म्हणजे जो अर्ज स्वीकारणार आहे अंगणवाडी सेविका, तो तुम्हाला इथं क्रमांक लिहील आणि अर्ज स्वीकारण्याची सही करेल आणि तुम्हाला ही पावती तुमच्याकडे देईल.
तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म तर तुम्हाला भरायचाच आहे, परंतु ऑफलाईन फॉर्मसुद्धा तुम्हाला हा भरून आपल्या अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे, संपूर्ण पूर्णपणे डॉक्युमेंट्स लावून, म्हणजेच कोणती आपल्याला काळजी राहणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे mhtoday.com, त्याचसोबत mhfauji.com आणि त्याचसोबत आपला टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, ह्या सगळ्यांवरती आपल्याला ही PDF मिळून जाईल. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.